नमस्कार, Star Sahyadri News मध्ये आपले स्वागत. जालना शहरात अट्टल दोन गुन्हेगार जेरबंद. जालना शहरातील विद्युत कॉलनी येथील शिवप्रसाद काळे यांच्या घरी दिनांक 7/5/2025 रोजी घरी नसताना तीन अनोळखी इसमांनी तोंडाला रुमाल बांधून शिवप्रसाद काळे यांच्या घरात घुसले असता त्यांच्या कपाटातील सोन्या चांदीचे दागिने व नगदी रक्कम 55,000 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. पोलीस ठाणे कदीम जालना येथे अनोळखी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक जालना यांनी सूचना दिल्या. गुन्ह्याचा तपास चालू असताना स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना माहिती मिळाली. सदरचा गुन्हा नामे तकदीर सिंग टिटू सिंग टाक, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना या व्यक्तीने त्याचा साथीदार अजय उर्फ भजा साबळे, वाल्मिक नगर, गांधीनगर, जालना व पवन सिंग टाक, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना यांनी चोरी केल्याची असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी यातील अजय उर्फ भजा साबळे, वाल्मिक नगर, गांधीनगर, जालना व पवन सिंग टाक, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जालना येथे ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी गुन्हा साथीदार नामे तकदीर सिंग टिटू सिंग टाक, राहणार गुरु गोविंद सिंग जालना यांच्यासह केली व कबुली. सदरील आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस करता आरोपींनी कबुली दिली. वरील गुन्ह्यातील दोन्ही आरोपीकडून सोने, चांदी व मोटारसायकल आणि रोख रक्कम एकूण 1,41,600 रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आलाय. चार घरफोडी व एक मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीनिवास, संदीप चिंचोले, रमेश काळे व इत्यादी या सर्वांनी तपासकामी मोलाचे श्रम घेतले.